बारकी पोरं खेळत असतात आमचे, तर यांना चावलं तर कोण बघणार आहे यांच्या घरातले? मला एक कुत्रं चावलेलं तेव्हा मा मागच्या वेळी पण मालकानं मला आर्मीत गेलं त्याला सात आठ दिवस मालकच मला बघायचं, घरातलं कोण सुद्धा आलेलं नव्हतं. मग आम्ही गेलो पळत पळत सिप्यारमध्ये इथल्या. मग सिप्यारमध्ये जाताना इथं पोरगं तेव्हा चांगलं होतं. सकाळी आम्ही घरात बघायला गेलो की नाही, तेव्हा मेलेलं होतं. सदर बाजारात वरून काळं कुत्रं दिसलं नाही मला. मग मागे येऊन धरलं मला. मित्रा मित्राच्या भावाला पण काढलाय, डायरेक्ट पायच पडलाय जा. अय इथनं पूर्ण हेच पातला सारखं कडाले. आता हे पोरगं या या जगात नाही आहे. माझं नाव शिवराज अनिल बोडके, राहायला कन्नानगरात आहे.
हां. बर.
हा.
रात्री नेमकं काय घडलं? तुला कुत्रं चावलं म्हणतोयस तू, नेमकं काय घडलं? कुणीकडे चाललेला?
रात्री मी कन्नानगरातनं सदर बाजारात जायचो होतो कदमवाडीत झोपायला.
हां हां.
तर रात्री अंधार होता म्हणून सदर बाजारात वरून काळं कुत्रं दिसलं नाही मला. मग मागे येऊन धरलं मला.
मग तुला काय चावलंय काय? बोट अं, दात बीत लागल्यात काय?
होय होय, तात लागला.
बर. मग त्याच्यावर काय उपचार घेतलं?
नाही.
सिपेरला जाऊन उपचार घेतलंस काय?
घेतले गे.
इंजेक्शन घेतलंस काय?
हो.
तू इंजेक्शन घेतलं, मात्र हे प्रकार तिथं भटक्या कुत्र्यांचं प्रमाण जास्त आहे का काय, कसं आहे काय?
जास्त आले.
जास्त आहे.
होय.
मग असं प्रकार आणि कुणासोबत घडला काय?
या माझ्या मित्रा मित्राच्या भावाला पण काढलाय, डायरेक्ट पायच पडलाय जा. अय इथनं पूर्ण हेच पातला व पायाला हेच मारलं, चावलंच एकदम, सलपातच ओढून घेतलं.
म्हणजे हे सारखं घडायला लागले.
सारखं कडाले. आता हे पोरगं या या जगात नाही आहे.
वारलं ते?
वा मेलं हे.
हा, कशानं वारलं ते?
ते कुत्रं चावलं की नाही सिपारमध्ये नेलं. आमचं इथं शिव शिवजयंती होती आणि आम्ही नाचायला गेलतो.
हां. हां.
हे पोरग्याचा भाऊ आणि मी आणि माझे दोन मित्र, त्यांच्या मम्मीनं आम्हाला फोन केला, आता आता चिक्याला कुत्रं चावले म्हणून.
हां. हां. हां.
मग आम्ही गेलो पळत पळत सिप्यारमध्ये इथल्या. मग सिप्यारमध्ये जाताना इथं पोरगं तेव्हा चांगलं होतं. सकाळी आम्ही घरात बघायला गेलो की नाही, तेव्हा मेलेलं होतं.
म्हणजे कुत्र्यानं फाडलं ते, त्याच्यातच त्याचा मृत्यू झाला.
मृत्यू झाला.
मग तुला पण चावलंय, नेमकं कुठं चावलंय ते?
हा, इथं चावले.
चावलंय.
होय.
बर. मग त्याला आता त्याच्यावर तू उपचार घेतलंस का?
घेतले की.
घेतलं. नगरपालिकेकडे या संदर्भात तुम्ही कधी गेला नाही?
ले मी दोन वेळा गेलतालो, हिने म्हणले पकडतो. हिने काय पकडतो म्हणल्यावर ना मी म्हणलं बरं. हिने अजून पकडायला नाही.
बर.
तशी गल्लीत कुत्रे आहेत आमच्या सदर बाजारात, कन्नानगरात. कन्ना तर लय दिगाना दिग आहेत. बारकी पोरं खेळत असतात आमचे, तर यांना चावलं तर कोण बघणार आहे यांच्या घरातले?
घरातली पण बघायला येत नाही त्यांच्या. आमच्या घरातली तर काय म्हणायला नको, मला मालकच सांभाळते. तिथं कामाला की नाही बिकते ते मालकच सांभाळते आम्हाला. मग आमच्या घरातली पण येत नाही. मागच्या वेळी मला एक कुत्रं चावलेलं तेव्हा मा मागच्या वेळी पण मालकानं मला आर्मीत गेलं त्याला सात आठ दिवस मालकच मला बघायचं, घरातलं कोण सुद्धा आलेलं नव्हतं आमच्या म्हणून.
मग आता हे कुत्र्याचा कसा प्रश्न मिटवणार आहे तुम्ही?
आता या महानगरपालिकांना सांगून मी कुत्रे बघाय माझ्यासमोर यांना पकडायला लावणार आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.